Head, shoulder, knees and toes. Head, shoulder, knees and toes. Eyes and ear and mouth and nose. Head, shoulder, knees and toes, knees and toes. Bah. Bah. Samara कुठं कुठं कुठं? बा. टीव्ही लावते. किशी कर. किशी. आ? तू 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 तू. टीव्ही पाहिजे ना? किशी कर. लाड कर माझा लाड. लाड कर, लाड कर. हा. किशी कर, किशी कर, किशी कर. हो, इधर कर, इधर इधर इधर. बदमाश है, बदमाश. तू तू कर, कट्टी कर. हा हा, इथं. हा, आता कर, आता कर, कट्टी कर. हा हा, कर, त्याची कट्टी कर असं कर. हो. आ कर. थू.
गुड मॉर्निंग मंडळी. तर माझा ना अर्धा एक तास तर बच्चूला खुश करण्यात आणि त्याचा मूड फ्रेश करण्यामध्येच जाते. तर सकाळी उठले की अगोदर थोडंसं त्याला जवळ घेते, त्याचा छान लाड करते, त्याचा मूड छान करते आणि मग कामाला सुरुवात करते. तर आज मी जाणार नव्हते म्हणून थोडंसं सगळं निवांतच होतं, म्हणून मी आज व्हिडिओ शूट करत आहे. आणि म्हणजे मला तर असं असतं की मला डेली व्हिडिओ बनवायचा असते, पण मी नाही करू शकत. सकाळी सगळं आवरायचं, परत जायचं, मग शूट करायला आणि मग ते सगळं करायला उशीर होते, म्हणून मी नाही करत. म्हणून सध्या माझे ब्लॉग पण येतच नाहीत, मिनी ब्लॉग पण येत नाहीत. तर मी ना रोज किचन रात्री साफ करते, पण रात्री मला खूप कंटाळा आला होता आणि मला झोप पण येत होती, म्हणून मग मी रात्री किचन साफ नव्हतं केलं, म्हणून मी आता करत होते. आणि मग बच्चूला TV लावून दिली आणि मग ब्रश वगैरे करून घेतलं. आणि थंडी तर एवढी भयंकर आहे. तुमच्याकडे कशी आहे थंडी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मग ब्रश वगैरे करून घेतलं. मला किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असल्यामुळं ना माझं पोट दुखतं आहे आणि मला वॉशरूमला पण प्रॉब्लेम होतो आहे. म्हणून मी ना म्हणजे मी वाचलं होतं, थोडंसं कोमट कोमट पाणी पिल्यानं खडा हलतं आहे आणि म्हणजे सू वगैरे करायला प्रॉब्लेम होत नाही. म्हणून मी ना आता कंटिन्युअसली थोडं सकाळी कोमट पाणी पित आहे आणि सलाड पण खात आहे सकाळी, जसं की गाजर, बीट आणि काय काकडी, हां, हे सगळं टाकून आणि त्याच्यामध्ये थोडंसं दही आणि थोडंसं मीठ वगैरे टाकून खाते. मग त्याचाच माझा नाश्ता होतो आहे. आणि बच्चू मला इकडे डायनासोर करत होता. डायनासोर आहे, त्याने रॉर करते. एवढं क्यूट क्यूट आहे ना बच्चू. म्हणजे बच्चूसारखे लेकरं खरंच खूप कमी असतील. म्हणजे विनाकारण रडत नाही, विनाकारण कुठल्या गोष्टीचा हट्ट करत नाही, मला घेते घे म्हणून रडत नाही. म्हणजे खूप म्हणजे खूपच क्यूट आणि गोड आहे बच्चू. भाजीपाला तर खूपच महाग झाला आहे रे बापरे. भाजीपाला खायचं म्हणलं की म्हणजे असं वाटते आता सोनं खायला का काय, एवढं भयानक भयानक फिलिंग्स येतात. तर ना मी पत्तागोबीची भाजी बनवणार होते आणि फर्स्ट टाईमच मी पत्तागोबीमध्ये अंडे टाकून बनवणार होते. तुम्ही कधी ट्राय केले का कमेंटमध्ये सांगा मला. तर म्हणजे उगाच काहीतरी असंच खुरापाती काय ना काही डोक्यामध्ये चालत असते, म्हणून मी म्हटले चल एकदा आपण ट्राय करून बघूया होते कसं. तर म्हणजे मागं ज्यांनी आणले होते अर्धा डझन अंडे आणि त्याच्यातली मी ध्रुवीला पोळी करून दिली होती अंड्याची, तर 2 अंडे राहिले होते. तर मी म्हणले चल आपण टाकून बघूया कसं लागते. म्हणून मी ना अंडे टाकून भाजी बनवली होती गोबीची. आणि शपथ एवढी छान, एवढी टेस्टी झाली होती ना, म्हणजे वेगळं काहीतरी कधीतरी ट्राय केलं की मस्त वाटते. आणि झालं पण होतं खूपच छान, टेस्टी झालं होतं एकदम. असं थोडंसं टाकून म्हणजे पहिलेच मी फोडणी वगैरे सगळं करून घेतलं होतं. थोडा वेळ मी गोबीला शिजवून पण घेतलं आणि मग ती थोडीशी मऊ मऊ झाली की मग अंडं टाकलं आणि अंडं टाकून थोडा वेळ झाकून ठेवलं आणि मग हे बघा असं दिसत होतं. तर ना माझ्या तोंडावर आज म्हणजे एक पाहुणा आला आहे आणि ते खूपच त्रास करते माझं पिंपल्स आणि माझे ना पिरियड्स पण खूप म्हणजे लेट झालेत, डेट येऊन गेली आहे. आणि बच्चू त्याचे पप्पा घरी आले की I love you करते, त्यांना किस्सी करते आणि त्यांनी जेव्हा असं असं I love you म्हणून असं हात करतेत ना, हर्ट करतेत, तेव्हा त्याला येत नाही म्हणून दोन्ही हात त्यांना कपाळावर ठेवते, असं डोक्यावर ठेवते. लव you म्हणण्याची ती त्याची पद्धत आहे. आणि हां, तर असं. आणि मग लगेच भाऊ पण आला होता आणि आता मग मी म्हणले चला चाय करून घेऊया. हे दोघं पण 8-9 वाजेपर्यंत येतात आणि तोपर्यंत माझा एकदा नाश्ता होते, म्हणजे सलाड वगैरे खाऊन. आणि मग salad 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 it's okay no, म्हणजे काय हां चलत राहते. तर मग नंतर त्याला सगळं झालं, चाय वगैरे बनवली. आम्ही पहिले चाय पिला होता, चाय आणि बटर खाल्लं होतं. आणि मग नंतर मी ना किती वाजता 10 वाजता पोहे बनवले. आणि मग पोहे बनवून मग ह्यांना कसं होतं, आता मला चपात्या पण बनवायच्या होत्या, चाय बनवली, त्यांच्यासोबत थोडा वेळ माझा टाईम गेला. मग आता पोहे खायचं म्हणल्यावर आता ह्यांना तर करून द्यावंच लागणार होतं, नसता मग मला ना उशीर झाला असता. तर हे ना क्लिप थोडेसे मागं पुढं झाले तर आम्ही पहिले चाय पिली होती आणि मग मी पीठ चुरलं होतं. तर हे थोडंसं मागं पुढं झाले. मग त्यांनी ना मला कांदे वगैरे कट करून दिले. इकडं भाऊ माझा म्हणजे मज्जा घेत होता माझा भाऊ. काही काही म्हणत होता, तू अशी केली असतीस तर तू असं झालं असतं, तू तशी केली असती तर तू तसं झालं असतं. आम्ही ना दोघं, मला दोन लेकरं झालेत आणि त्याला एक लेकरू झाले, तरी ना आम्ही जसं लहानपणी भांडणं करून घेत होतो, आत्ता पण तसंच आहे आमचं. आणि कधी कधी आम्ही मारून पण घेतो, माहीत आहे का. म्हणजे ना आम्ही म्हणजे एकदम फ्री, एकदम चिल, म्हणजे असं खूप फ्रेंडली राहता असं म्हटलं तरी चालते. मग माझे पोहे बनवणं झालं होतं आणि मग मस्तपैकी पोहे गरम गरम आणि दही. तुम्ही दही टाकून खाता का कमेंटमध्ये सांगा मला. तर मग आम्ही दही टाकून खाताव आणि आम्हाला खूप आवडते दही टाकून खायला. आणि मी ना मला पोहे एवढे आवडतात की मी पोहे रोजसुद्धा खाऊ शकते, रोजसुद्धा. मला आवडतात, ध्रुवीला आवडतात आणि ध्रुवीच्या पप्पाला पण आवडतात. मग माझे पोहे खाऊन झालं, मग मी नंतर चपात्या बनवायला घेतल्या आणि मग चपात्या बनवल्या. तर तुम्हाला एक सांगायचं राहिलं होतं, तर मी ना आज कामाला जाणार होते, पण काय झालं माहिती आहे
तू काय बनवाली?
तू सांग काय बनवाली?
का, मी ना रात्री बच्चूला ते दूध सोडण्यासाठी औषध लावलं होतं आणि मग निप्पलला, आणि त्याच्यामुळं ना ध्रुव बच्चू म्हणजे सकाळपासून दूध
तुम्हाला खायला हे केक बनाली, मग मला खायला पापडी बनाली.
अरे बापरे.
पितच नव्हता. मग त्याला मी बऱ्यापैकी जेवण वगैरे करवलं, खाल्ला पण त्यानं, जेवण केला. पण मला नंतर असं लक्षात आलं की जर त्यांना नंतर खूप भूक लागली आणि त्यांना मी जेव्हा जाते ना कामाला, तर त्यांना मी येईपर्यंत वाट बघते मी यायची आणि मी आल्यावरच दूध पिते. तर मग मला असं वाटलं की लेकरू आता दिवसभर काही खाणार नाही आणि मग ह्यांना पण सतवल आणि मग ह्यानं जर जास्त रडत असेल तर कसं मग मला वापस तर यावं लागलच लागल, पण लेकराचे काय हाल होतील म्हणून ना मग मी कॅन्सल केलं होतं, म्हणून मी आज घरी राहिले होते. तर जर तुम्हाला तसं औषध पाहिजे असेल तर ते कुठलं औषध आहे माहीत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, जर नसेल तर सांगा, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा शॉर्टमध्ये सांगते ते औषध कुठलं आहे. तर असं होतं. आणि मी ध्रुवीच्या वेळेस ते लावलं होतं आणि एका वेळेतच ध्रुवीनं सोडलं, पण बच्चू मी लावल्यावर पण परत परत जवळ येत होता, म्हणून ना मला खूप वाईट वाटत होतं. निप्पलला उघडायचा, तोंड लावायचा, मग त्याच्यामुळं ना मग मी ते सगळं वॉश केलं आणि डबल त्याला दूध पाजवत आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओत, बाय.